नमस्कार आशाताईंनो, सर्व आशाताईचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana ' Vlogsमध्ये अतिशय मनापासून स्वागत आहे, ज्याची तुम्ही खूप आतुरतेने वाट बघत होत्या आणि ज्याच्या भरपूर कमेंट्स मला आलेल्या आहे की आशांच्या आणि की या महिन्यातील ताई उपयुक्त माहिती सांगा. तर आज मी हा स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी, अतिशय उपयुक्त माहिती आहे तुमच्यासाठी. तर थोडा पण वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर योग्य पर्याय निवडा. प्रश्न क्रमांक एक, खालीलपैकी कोणते रेकॉर्ड आशा ठेवत नाही? तर आशा डायरी, ग्रोथ चार्ट, औषध स्टॉक रजिस्टर, कुटुंब पाहणी रजिस्टर याच्यापैकी ग्रोथ चार्ट हे आपल्याजवळ नसते आणि ते असते अंगणवाडीमध्ये आणि त्याचा उपयोग अंगणवाडी ताई करत असते. त्यानंतर आहे ब, समाजामध्ये तुमचे काम उत्तम रीतीने करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या कौशल्याची गरज असते? तर नेतृत्व, संपर्क, निर्णय क्षमता. तर याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व. तर आपल्यामध्ये हे गुण असणे गरजेचं आहे, नेतृत्व, संपर्क आणि निर्णय क्षमता. तर याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व, चार. त्यानंतर आहे क, गावाचा सर्वांगीण आरोग्य स्तर उंचावण्यासाठी कोणत्या समितीद्वारे नेतृत्व केले जाते? तर याचे उत्तर आपण डोळे लावून सांगू शकतो की व्ही एच एन एस सी ही जी समिती आहे आरोग्य स्तर उंचावण्यासाठी आपण काम करत असतो. त्यानंतर आहे व्ही एच एन एस सी कमिटीत पुढील कोणते सदस्य नसतात? तर अंगणवाडी सेविका, युवा प्रतिनिधी, बचत गट महिला प्रतिनिधी आणि तलाठी. तर आपल्या जे समिती आहे व्ही एच एन एस सी त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविका असते, युवा प्रतिनिधी असते, बचत गट महिला असते, प्रतिनिधी असते, पण त्यामध्ये तलाठी नसते. त्याचं उत्तर आहे तलाठी. त्यानंतर आहे गावाच्या सभेत चर्चा होणाऱ्या बाबीची कल्पना कधी दिलीच पाहिजे? जेव्हा आपण व्ही एच एन एस सीची सभा घेतो तर त्याचं उत्तर आहे सभेच्या सुरुवातीला किंवा सभेपूर्वी, सभा संपल्यानंतर, सभेच्या मध्यंतरामध्ये किंवा एक महिन्यानंतर. तर हे तीनही चुकीचे आहे. सभेच्या सुरुवातीला किंवा सभेपूर्वी आपण जी बाबीची जे विषय आपण घेणार आहोत ते विषय आपण तेव्हा सांगत असतो, सभेच्या सुरुवातीला आणि सभेपूर्वी. तर याचं उत्तर आहे एक. त्यानंतर आपण समोरचे प्रश्न बघूया. आता बघू आपण योग्य जोड्या जुडवा. तर पहिला आहे उपकेंद्र. तर उपकेंद्रामध्ये समुदाय आरोग्य अधिकारी असते. त्यानंतर आहे व्ही एच एन एस सीचे याचा लॉंग फॉर्म होते ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा स्वच्छता समिती. एन आर सी म्हणजे पोषण पुनर्वसन केंद्र, ज्यामध्ये आपण कुपोषित मुलं, कमी वजनाचे मुलं भरती करत असतो. तिथे पंधरा दिवस त्यांचं औषधोपचार केला जाते, त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था, त्यांच्यासोबत राहणाऱ्या एका व्यक्तीची व्यवस्था केली जाते. त्यानंतर आहे एच ए सी सी म्हणजे हे नऊशे आठ ट्रो टोल फ्री क्रमांक आहे, ज्याच्यावर आपण फोन करून माहिती घेत असतो. त्यानंतर आहे एका वाक्यात उत्तरे द्या. तर पहिला प्रश्न आपण बघूया. जे एस एस म्हणजे काय? जे एस एस म्हणजे जन आरोग्य समिती. तर ही समिती काय काम करते? ही जन आरोग्य जी समिती आहे तर ती जी समिती आहे ते आरोग्याचं काम करत असते. आरोग्याच्या कोणकोणत्या सेवा ज्या आहेत ते गावातल्या लोकांना व्यवस्थित मिळ मिळतात की नाही, तर हे जे समिती आहे ती देखरेख समिती आहे. त्यानंतर आहे पी एम एस ए म्हणजे काय? तर P M S M A म्हणजे प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान. म्हणजे ज्या महिला आहे तर गरोदरपणापासून तर त्यांच्या ते बाळ आहे ते पंचेचाळीस दिवस होतपर्यंत त्या मातेला जे तपासणी आहे, औषध आहे ते सर्व मोफत दिल्या जाते. व्ही एच एन ई सीचे कोणकोणते दप्तर आवश्यक आहे? तर जेव्हा आपण ही व्ही एच एन सीचे समिती जी आहे त्याचे जे आपल्याकडे जे असते ते आपण सर्व सांभाळत असतो, तर त्याचं सभेचं नोटीस बुक, इतिवृत्त नोंदवही, जमा खर्च नोंदवही व खर्चाच्या पावत्या इत्यादी दप्तर आवश्यक असते. तर आपल्याकडे हे साऱ्या गोष्टी असतात की आपण जेव्हा समितीची सभा घेतो तर आपल्याकडे नोटबुक असते, इतिवृत्त नोंदवही असते आणि जमा खर्च, त्यामध्ये आपण दरवर्षाचा जमा खर्च लिहित असतो आणि त्यानंतर आपल्या खर्चाच्या पावत्या, जो आपण जो फंड आलेला ज्याचा खर्च केलेला आहे त्याच्या पावत्या, हे सगळं आपल्याकडे दप्तर असते. त्यानंतर आहे व्ही एच एन सी समितीचे सदस्य कोण कोण असतात? तर याचे अध्यक्ष आहे ते सरपंच असते, त्याचे सचिव आशा म्हणून आपण असतो आणि त्यानंतर असते आरोग्यसेवक किंवा आरोग्यसेविका, लोकाधिकार गटाच्या महिला सदस्य, हातपंप मेकॅनिक, मनरेगा समन्वयक, विशेष निमंत्रित सदस्य, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारीसुद्धा यामध्ये सदस्य असतात. त्यानंतर आहे एकशे चार हा टोल फ्री क्रमांक कशासाठी आहे? तर एकशे चार हा टोल फ्री क्रमांक आरोग्य सल्ला केंद्राचा आहे, ज्यावर आपण फोन करून ते जे तिथले तज्ज्ञ जे डॉक्टर आहे ते आपण ज्यांचा फोन लावून देतो त्यांच्याशी ते डॉक्टर लोक त्यांच्याशी बोलत असतात ना, त्यांना काय अडचण आहे ते त्यांना मार्गदर्शन करत असतात. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आजची ही माहिती आहे या महिन्यातील जानेवारी महिन्यातील अत्यंत आवश्यक माहिती, उपयुक्त माहिती तुमच्यासाठी. तर ह्याचा पुढचा व्हिडिओ आपण लगेच नंतर बघूया थोड्या वेळाने. तर तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना नमस्कार.